गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुरातन हेमाडपंथी सूर्यनारायण मंदिरामुळे पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली हे गाव जसं देशभरात ओळखलं जातं, तसंच या गावाने आतापर्यंत पटकवलेल्या विविध पुरस्कारामुळे देखील नारायण चिंचोली चर्चेत राहिले. नारायण चिंचोली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत विकास कामांसाठी विद्यमान सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील विविध पदाधिकारी हे राजकीय पक्ष गट बाजूला ठेवून एकदिलानं काम करीत असल्याचं पाहावयास मिळतं. यातूनच मागील कालावधीत पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण धनवडे, सरपंच नर्मदाताई धनवडे, उपसरपंच गहिनीनाथ चव्हाण यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक संतोष गायकवाड यांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध विकास कामांना गती मिळाल्याचं दिसून आलं. सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत कार्यालय योजनेतून पंचवीस लाख रुपये खर्चाच्या नूतन ग्रामपंचायत कार्यालयाचे भूमिपूजन तसेच जनसुविधा योजनेतून ग्रामीण पंचायत कार्यालयासमोर पेव्हिंग ब्लॉक बसवणं, त्याचबरोबर दहा लाख रुपये जनसुविधा योजनेतून स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता काँक्रिटीकरण करणं, दहा लाख रुपये या कामाचे भूमिपूजन विविध ग्रामपंचायत सदस्य तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेतून नारायण चिंचोली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सत्तर घरकुलांना नव्यानं मंजुरी मिळाली असून या लाभधारकांना घरकुल मंजुरीचे पत्र प्रदान करण्यात आलं. तर नूतन ग्रामपंचायत कार्यालयाचे ठेकेदार विश्वजित धोत्रे यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कौशल्य दिलीप गाजरे, संतोष ब्रह्मदेव चव्हाण, कांचन दत्तात्रय कोळेकर, अलका विठ्ठल माने, अमृता अमोल गायकवाड, बळीराम हनुमंत बनसोडे, शुभांगी नवनाथ कोले यांच्यासह सौदागर गुंड, हरी माने, दत्तात्रय गुंड, सुभाष नलवडे, नारायण कोळेकर, अप्पा वाघमोडे, शिवाजी भोसले, श्रीधर कोळेकर, नारायण गुंड, सुनील माने, मुकुंद घाडगे, सचिन भकडवाड, बापू बनसोडे, महेश माने, सचिन घाडगे, रमेश नाझरकर, नवनाथ नलवडे, नाथा बनसोडे यांच्यासह ग्रामस्थ व घरकुल लाभार्थी उपस्थित होते.
नारायण चिंचोली गावामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध विकास कामांचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. त्यामध्ये नवीन ग्रामपंचायत कार्यालय बांधणे, बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी पंचवीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्या कामाचं उद्घाटन या ठिकाणी गावातील मान्यवरांच्या हस्ते, ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते व या ग्रामपंचायतीच्या सरपंच नर्मदाताई धनवडे, उपसरपंच गहिनीनाथ चव्हाण व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. त्याचप्रमाणे जनसुविधेच्या माध्यमातून ग्रामपंचायत कार्यालयासमोर पेव्हिंग ब्लॉक बसवणे यासाठी दहा लाख रुपयेचा निधी जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायतचे ईशादीन शेळकंदे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्याही कामाचं उद्घाटन झाले आणि मशानभूमीकडे जाणारा रस्ता काँक्रिटीकरण करणे दहा लाख रुपये जनसुविधेच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्याचप्रमाणे गावातील गोरगरीब सामान्य जनतेला प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून यावर्षी जवळजवळ शंभर घरकुलाचं मंजूर या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. त्यापैकी गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी तीस ते पस्तीस लोकांना आणि आज सत्तर लोकांना या ठिकाणी घरकुल मंजुरीचं पत्र ग्रामपंचायत कार्यालयाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. या सर्व घरकुलाची जर एकूण बेरीज केली तर चौऱ्याऐंशी लाख रुपये होते आणि कामाची मंजुरी मिळून एक कोटी एकोणतीस लाख रुपयाचा निधी आणि या कामाचं उद्घाटन या ठिकाणी आज सर्व मान्यवरांच्या हस्ते, ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. नारायण चिंचोली ग्रामपंचायतीने गेल्या पंचवीस वर्षामध्ये अनेक योजनेत भाग घेऊन या गावाला तीन पुरस्कार मिळालेले आहेत. विविध विकास कामांच्या मुद्द्यावर अग्रेसर असणारं कार गाव म्हणून नारायण चिंचोलीची ख्याती आहे. सूर्यनारायणाचं मंदिर असणारं Maharashtra तील एकमेव तीर्थक्षेत्र नारायण चिंचोली या गावासाठी शासनाच्या माध्यमातून विविध योजना राबवून नारायण चिंचोलीचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि मान्यवर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी सुधाकरपंत परिचारक, प्रशांतरावजी परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाची घोडदौड या ठिकाणी चालू आहे. भविष्य काळातही अशाच प्रकारचा विकास करण्याचा मानस सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून राहील अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
स्वागत करतो. ग्रामपंचायत नारायण चिंचोलीच्या वतीनं गेल्या पाच वर्षामध्ये अनेक विकास कामं आपण राबवतोय. त्या योजनेचं चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन आपण तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याचदा नुसतं प्लॅनिंग करण्यापेक्षा किंवा नुसती बडबड करण्यापेक्षा आम्ही कृतीतून दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
ना ना.
तर अशाच प्रकारे आजच्या दिवशी आपण मागे असंच आपण एक एकदा एक कोटी विकास कामांचं भूमिपूजन केलं होतं. त्यावेळेस प्रशांत मालक आणि बबनदादा आमदार साहेब दोघांनाही आपण आणलं होतं. त्या दोघांच्या शुभ हस्ते आपण तो एक कोटीचा कार्यक्रम केला होता. तशाच प्रकारे आज ही तसंच आहे की एक कोटी एकोणतीस लाखाची एकूण काम आहेत. तर त्या कामाचं आपलं पुढच्या या वर्षभरामध्ये काय नियोजन आहे, तर ते नियोजन आहे की एक कोटी एकोणतीस लाखाची कामं आपल्याला मंजूर आहेत. तर आजच्या दिवशी आपण एक कोटी एकोणतीस लाखाच्या कामाचं भूमिपूजन करतो. त्यात पहिल्यांदा सर्वात प्रथम आपण ज्या गोष्टीसाठी किंवा मी स्वतः ज्या गोष्टीसाठी तळमळतोय ते ग्रामपंचायत कार्यालय होणे, तर त्यासाठी खूप प्रयत्न झाला आणि ते अनेक दिवसापासूनची प्रतीक्षा होती ती आज संपते. चांगल्या प्रकारचे आपल्याला त्या कामासाठी एक कॉन्ट्रॅक्टर पंढरपूरचे चांगले विश्वनाथ धोत्रे आहेत, तर ते मिळालेले आहेत. त्यांना ग्रामपंचायत कार्यालय बांधण्याच्या कामाचा अनुभव आहे. त्याच्या दोन चार गावामध्ये त्यांनी केलेलं आहे. फुलचंदुलीचं काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे, खूप छान. की लोक तिथं जाऊन म्हणजे कार्यालय ते वापरात आणलेलं आहे. तर आपलंही त्यांनी मला सहा महिन्यात करायची करून द्यायची आश्वासन दिले, त्यामुळं एक चांगला कॉन्ट्रॅक्टर आपल्याला मिळाला आहे. आपण त्यांना शुभेच्छा देऊ. त्याचबरोबर जनसुविधा योजनेमधून आपल्याला हो जो हा जो चौक आहे तर या चौकामध्ये पूर्ण प्लेविंग ब्लॉक बसवण्याचं काम आपण आज घेतलेलं आहे, तर ते काम मंजूर आहे.
साहेबांचं बी नाव घ्या दिल्ली दिली.
तर सोलापूर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री ईशादीन शेळकंदे साहेब आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे आहेत. त्यांचं आपल्या नारायण चिंचोलीवर विशेष प्रेम आहे. मला परवा तर ते म्हणाले त्या कार्यालयात तुला बसायचं का मला बसायचं, मी तुला आठवड्याला फोन करतोय, तुझं चालू का होत नाही कार्यालय. तर तिथं बसून त्यांना काळजी आहे की नारायण चिंचोलीचं ग्रामपंचायतचं कार्यालय झालं पाहिजे. तर खूप काळजी किंवा खूप प्रेम त्यांनी आपल्या या नारायण चिंचोली गावाबद्दल दाखवलेलं आहे. तर त्यांचंही आभार मानतो की त्यांनी आपल्याला या वर्षभरामध्ये पंचेचाळीस लाखाची कामं दिली. त्यातले ग्रामपंचायत कार्यालय आहे, दुसरे दहा लाखाचं प्लेविंग ब्लॉकचं काम आपण आपल्या या ग्रामपंचायत कार्यालयासमोरचा चौक हा पूर्ण प्लेविंग ब्लॉक बसवून घेतोय. त्याचबरोबर दहा लाख रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे जो की मशानभूमीकडे जाणारा आपला थोडा रस्ता राहिलेला आहे, तर तो रस्ता पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रीट करण्यासाठी त्याला दहा लाख रुपये मंजूर आहेत. तर त्याही कामाचं आपण भूमिपूजन करतोय. त्याचबरोबर घरकुलाचा एक विशेष विषय होता. बऱ्याचदा लोक आमच्याकडे यायचे नाही, यादी बघायची आणि जायची, एवढ्या मोठ्या यादीत आमचा नंबर कधी यायचा, होतंय का नाही, नुसतं दिखावा आहे असं वाटायचं. पण शासनाने मनावर घेतलं ना, आपली जेवढी यादी आहे ती जवळजवळ सर्व यादी त्यांनी मंजूर केलेली आहे. आजच्या दिवशी आपल्याकडे शहाऐंशी म्हणजे फक्त सोळा घरकुलं सोडून ते यादीतली बाकी सत्तर घरकुलं आपल्याला त्यांनी मंजूर केलेली आहेत. तसं मंजुरी करून ते बांधकामालाही परवानगी दिलेली आहे. तर त्याही लोकांना आज आम्ही सत्तर लोकांना निरोप दिले होते प्रत्यक्ष, त्यांचा आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुपही केलेला आहे, त्यांना वेळोवेळी सूचना दिल्या जाणार आहेत. तर ते सत्तर घरकुलं कशी चांगली होतील किंवा कशी त्वरित पूर्ण होतील हे बघून आपण ज्यांना घर नाही, जे बेघर आहेत त्याला निवारा देण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण, कुठला भेदभाव न करता हे घरकुल कसं पूर्ण होईल आणि त्या सत्तर घरकुलाचे चौऱ्याऐंशी लाख रुपये आपल्या गावात शासनाचे येणार आहेत. तर ते चौऱ्याऐंशी लाख रुपये आपल्या सगळ्या गावाला लाभ व्हावा यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. आम्ही ग्रामपंचायत कोऑर्डिनेटर म्हणून खूप चांगल्या प्रकारे त्यांना सहकार्य करू, त्यांचं करारनामे करून घेणे, त्यांना वेळच्या वेळी हप्ते देणे या गोष्टीमध्ये आमचं खूप चांगलं सहकार्य राहील. तर ती यादी एकदा वाचून दाखवतो आणि मग आपण भूमिपूजनाच्या कार्यक्रमाकडे जाऊया. आजच्या दिवशी एकूण जे सत्तर घरकुले आहेत त्या सत्तर लोकांची नावं खालीलप्रमाणे आहेत की सं संगीता दीपक भंडारे, अन्नपूर्णा गंगाधर भडकुंबे, मॅडमचाच विषय होता, नुसतं तुम्ही नावच वाचताय, तर आजच्या दिवशी आलेला आहे म्हणजे तुम्हाला दिलेलं आश्वासन आमचं पूर्ण झालं. दिनकर अर्जुन बनसोडे, सोजराबाई दादा बनसोडे, नाता दामू बनसोडे, सुरेश भगवान नाईक नवरे, सिद्धेश्वर नारायण बर्डे, गणेश बाबा कोपनर, भीमा गणपत वसेकर, गोदावरी बाळू गायकवाड, सुभाष बळीराम भोसले, औदुंबर आबाजी शेटे, लहू लक्ष्मण मोरे, शंकर नरहरी पवार, उल्हास पांडुरंग माने, मुक्ताबाई दत्तू गायकवाड, दशरथ वामन डुबल, बाळासो महादेव सुरवसे, कलावती गंगाराम सुरवसे, छाया दगडू सोनवर, समाधान पांडुरंग कोळी, बाळासाहेब गंगाधर सुतार, मसू भैरव माने, श्रीकांत सुरेश कवठे, चंद्रकांत अभिमान मलपे, देवई सतीश भोसले, महादेव हरी वशेकर, हनुमंत राजाराम गंगथडे, भगव भागवत भीमा सोनवर, गणपत साताप्पा सलगर, रतिलाल विलास धनवडे, सोमनाथ दत्तात्रय शेटे, धर्मराज विष्णू हजारे, मल्हारी शिवलिंग पवार, अंबिका बालाजी गाजरे, भैरवनाथ हरी सेटे, भीमराव रामभाऊ शिंदे, नाना प्रभाकर बचुटे, समाधान प्रभाकर बचुटे, तुकाराम लक्ष्मण गुंड, जनार्दन शुभराव गुंड, बालाजी मच्छिंद्र भोसले, विजय सोमनाथ शिंदे, अरुण महादेव माने, भारती संजय कोळेकर, नवनाथ तुकाराम नलवडे, हरिदास तुकाराम नलवडे, समाधान दत्तात्रय माने, अभिजित सहा शहाजी कोले, उत्तम विजय पाटील, बजरंग दामू नलवडे, रणजित तुकाराम बर्डे, अनिल वैजनाथ कवडे, रेणुका तुकाराम माने, कल्याण वामन डुबल, राजाबाई तुकाराम गुंडगे, विष्णू दत्तात्रय माने, सुनंदा संजय पवार, शिवाजी त्रिंबक नलवडे, राजेंद्र रामचंद्र नलवडे, दत्तात्रय त्रिंबक नलवडे, आविंदा नागनाथ गायकवाड, सूर्यभान गजेंद्र खरात, सुनील जगू जरग, आशा अंबादास शिंदे, विश्वास धोंडीबा शिंगटे, विकास प्रकाश कोळेकर, अं, पांडुरंग तुकाराम वाघमोडे, सुनील नागनाथ माने आणि वैशाली रामचंद्र पवार अशी सत्तावर सत सत्तर घरं आपल्या गावामध्ये आलेली आहेत. ती लोक आज आलेले आहेत, त्यांनी तर चालू करायचं लगेच, पण जे आलेले नाहीत, जे आपल्या सगळ्यांच्या संपर्कात आहेत, त्या लोकांना तुम्ही सांगून त्वरित आमच्याशी संपर्क साधायला हवा आणि आपण ती घरं पूर्ण करूया.